शैलेश धनंजय पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दावतपूर पाचशे एक्कावन्न वृक्ष लागवड. औसा तालुक्यातील दावतपूर येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान व माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत Green Flux Renew Energy Private Limited कंपनीचे सर्वेसर्वा असणारे शैलेश धनंजय पाटील यांचा वाढदिवस पाचशे एकावन्न वृक्ष लागवड करून साजरा करण्यात आला. औसा तालुक्याचे लोकप्रिय आमदार अभिमन्यूजी पवार यांच्या माध्यमातून दावतपूर पाटी ते गाडेवाडी हा रस्ता काँक्रिटीकरणाचा करण्यात आला असून रस्त्याच्या दोन्ही बाजूने वृक्ष लागवड करून जवळपास एक किलोमीटर रस्त्याचे दुतर्फा वृक्ष लागवड करत शैलेश पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पाटील यांच्याकडून जवळपास पाचशे एकावन्न वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी शैलेश पाटील यांचा दावतपूर गावच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी दावतपूर गावचे सरपंच शिवदास आबाजी कांबळे, उपसरपंच विठ्ठल गुराप्पा बेडजवळगे, ग्रामपंचायत सदस्य उमाकांत रुद्राप्पा बिराजदार, जयशंकर दास बिराजदार, रोहन कुमार साखरे तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.